जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत सर्व जवयाले सर्व जवयाले देवाभाऊ कपडे करणार आहे. आणि लाडक्या बहिणीले उद्या घेऊन ये जा, त्याले पंधराशे रुपये प्लस साडी देणार आहे. आणि भाच्याले हाफ पॅन्ट नेसवणार आहे का काका? अरे नाव देवा आहे फक्त, देव प्रसन्न होत असते. आमचा ह्या संट्या प्रसन्नच नाही होऊन राहिला. शेतकऱ्याची कर्जमाफी तीन वेळा बोंबलला, बोंबलला का नाही? सात बारा कोरा कोरा कोरा. घंट्यानं अजूनही सात बारा कोरा केला. बच्चू भाऊना मोजरीले आंदोलन केलं होतं. आपला सोयाबीन कापूस पेराचाच होता तेव्हा म्हणे एक कमिटी नेमतो, तिचा अभ्यासच वाचाय अजून. हा बहीण पाच हजार तीनशे रुपये सोयाबीनले हमी भाव आहे. हा आणि आपल्याला भेटून राहिले साडेतीन न चार घंटूला हलवल्यासारखं. आम्हाले आमच्या कापसाले भाव पाहिजे, आम्हाला आमच्या सोयाबीनले जो भाव दिला होता द्या. मार लंबाल्या गोष्टी खा खापडल्या येईनात. आम्ही सहा हजार रुपये सोयाबीनले भाव देतो. हाय का? हाय का? आता देवाभाऊच्या डाट्यात तोपर्यंत राहायचं जोपर्यंत आपली कर्जमाफी होत कर्जमाफी होत बरोबर. इलेक्शनच्या अगोदर आपलं मतदान पाडून घ्यासाठी एक रुपयात विमा दिला ह्या साल्यानं, दिला ना, उल्लू शिदा झाला. आणि आता घंट्या घ्या म्हणते घंट्या. आता तुम्हाला सांगून राहिलो, यायना एक रुपयाचा पीक विमा रद्द केला. पुराणं पीक गेलं तर पीक विमा काढूनही तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार नाही. आणि अनेक तालुके अवकाळी पावसा म्हणजे पावसाचं नुकसान ज्यामुळे झालं त्यातले गाळून टाकले या पट्ट्यानं. आणि दिवाळी झाली आमची, दिवाळी काही झाली ना शेतकऱ्याची, सोयाबीन पिकलं नाही आणि त्या सोयाबीनले भाव सुद्धा नाही आहे, कापसाले भाव नाही. ह्या मोदीनं अकरा टक्के आयात शुल्क होतं कापसावर, ते शून्य केलं आणि आपल्या कापसाचे भावही पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अनेक महाराष्ट्रातले नेते इथं जमलेले आहे. जानकर साहेब आलेले आहे, तुपकर साहेब आलेले आहे, नेवले साहेब आलेले आहे, पोहरे साहेब आलेले आहे, अनेक महाराष्ट्रातले दिग्गज शेतकरी नेते आले आहे. याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि सगळ्यात मोठं लक्षात ठेवा, या देशामध्ये हे साले जातीत भांडण लावान, धर्मात भांडण लावान.